नमस्कार, Amravati City News मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महत्वाची बातमी पाहूया. सोयाबीन व तुरीला भाव न देणाऱ्या आताच्या महायुती सरकारने एसटीची भाडेवाढ केली. मात्र एसटी भाडेवाढीने सर्वसामान्याच्या पोटाला चिमटा बसलाय, त्याबद्दल मुख्यमंत्र्यांचे अभिनंदन केले पाहिजे, अशा शब्दात माजी मंत्री तथा काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांनी सरकार विरोधात आपला संताप व्यक्त केलाय. तर सर्वसामान्याच्या पोटावर कशी लात मारावी हे आताच्या सरकारकडून शिकले पाहिजे. राज्यात कुठल्याही नियोजनाशिवाय सुरू करण्यात आलेल्या योजनांचा भुर्दंड तिजोरीवर बसत असून ती रक्कम नागरिकांकडून वसूल केली जात आहे, असेही यावेळी ठाकूर म्हणाल्या. तर राज्य शासनाने एसटीची भाडेवाढ जाहीर केली असून त्याविरोधात राज्यातील नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. तर चुकीच्या पद्धतीने नियोजन करून सुरू करण्यात आलेल्या या योजनांमुळे राज्यात तिजोरीवर जो भुर्दंड निर्माण होत आहे तो आता सर्वसामान्याच्या खिशातून वसूल केला जाणार, हेच एसटीच्या भाडेवाढीच्या निमित्ताने राज्य सरकारने स्पष्ट केले आहे, असेही ठाकूर म्हणाले.